सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आज आम्ही पिक्चरला जाताना शूट केले आणि मला असं वाटलं ह्या ब्लॉगमधूनच गुरुपौर्णिमेनिमित्त माझ्या जीवनात जे गुरु बनले त्यांचे आभार मानावे. आपल्या आयुष्यात शिकवणारे अनेक भेटतात, पण जीवन घडवणारा गुरु एकच असतो. ज्यांनी ज्यांनी अज्ञानाचा अंधार दूर करून माझ्या आयुष्याला ज्ञानाचा प्रकाश दिला, अशा सर्व गुरुजनांना माझं नम्र वंदन. मला जन्माला घातलं ती माझी आई, ज्यांनी मला घडवले ते माझे बाबा. बाबा माझ्या जीवनातला खूप मोठा पॉईंट आहे. आज या जगात माझे आई वडील दोन्हीही नाही आहे, पण माझ्या आयुष्याला कलाटणी दिली ती माझी मोठी वहिनी. तिने मला शिवण क्लास शिकायला सांगितलं. ब्लाऊज कशी पण शिवली तरी काही बोलायची नाही. मी ते बघून पुढे गेली. लग्न झाल्यानंतर मला बहिणीसारखी मिळाली ती माझी छोटी नणंद. तिने मला आणखीन पुढे जाण्यास साथ दिली. त्यात माझे सासू सासऱ्यांनी पण सहभाग घेतला. त्यांचा आणि माझ्या नवऱ्याचा खूप मोठा हात आहे माझं पुढं जाण्यासाठी. सगळ्यांनी साथ दिली म्हणून आज मी स्वतःचं दुकान थाटून संसार सांभाळते आणि आज मी सोशल मीडियासमोर मांडू शकले ते माझ्या केवळ सुनेमुळे. आज तिने मला यूट्यूब ओपन करून दिलं नसतं तर मी आज हे मांडू शकले नसते. आज हे सगळं काय मी मी मांडू शकते ते माझ्या सुनेमुळे. आज मी इथपर्यंत पोचले त्यात सगळ्यांचा खारीचा वाटा असल्याने आज गुरुपौर्णिमानिमित्त मी सगळ्यांचे आभार मानते आणि असंच मला पुढे साथ देत राहा. काही जणांनी मला सबस्क्राईब केलं त्याबद्दलही त्यांचेही आभार. हा व्लॉग आवडल्यास तुम्ही मला लाईक, शेअर आणि बेल आयकन बटनवर क्लिक करायला विसरू नका. तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. आभारी आहे.
हा आहे.